देवळा तालुक्याला लाभले कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर मिलिंद कुलकर्णी. देवळा तालुक्यातील भौर या गावी 22 वर्षांपासून सुरू असलेल्या रस्त्याचा प्रश्न देवळा तालुक्याचे तहसीलदार माननीय डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी सोडवलेला आहे. भौर तालुका देवळा येथील रस्ता वहिवाटीसाठी खुला करण्याकरिता प्रतिकूल परिस्थितीत अक्षरशः गुडघ्या इतक्या पाण्याचा अंदाज सुमारे 2 ते 3 किलोमीटर रस्त्याची पाहणी केली. सदर रस्ता हा पाण्याने तुडुंब भरलेला होता. त्या वहिवाटीतून चालताना आपले कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तहसीलदार देवळा, त्यांच्यासोबत भौरगावचे पोलीस पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. असं म्हणावं लागेल की देवळा तालुक्यात पहिल्यांदाच देवळा तालुकावासियांना कर्तव्यदक्ष अधिकारी लाभले, जे की महिन्यातून किमान 30 वहिवाट रस्ते खुले करण्याचा निर्धार मनाशी बाळगून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्यक्ष कठीण परिस्थितीतही शेतकरी, मायबाप जनता यांना न्याय देण्याचे कार्य देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी हे करीत आहेत. त्यांच्या अशा शेतकरीप्रती कार्यशैली देवळा तालुक्यातील मायबाप जनता त्यांच्या कामाचे कौतुक करताना दिसत आहे. यावेळी त्यांच्यासोबत पोलीस पाटील, ग्रामस्थ व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहोनेर, देवळा.